छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती 2023-24 साठी घेण्यात आलेल्या मेगा भरतीचा निकाल जाहीर करण्यास सुरुवात झाली आहे. कृषी विभागातील विस्तार अधिकारी आणि लेखा विभागातील वरिष्ठ सहाय्यक या संवर्गातील पदे भरण्यासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. कृषी विभागातील विस्तार अधिकारी आणि लेखा विभागातील वरिष्ठ सहाय्यकांचे प्रत्येकी एक पद भरण्यासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. लेखा विभागातील वरिष्ठ सहाय्यक पदांसाठी 7 ऑक्टोबर रोजी तर कृषी विभागातील विस्तार अधिकारी पदांसाठी 10 ऑक्टोबर 2023 रोजी परीक्षा पार पडल्या आहे. त्यानंतर तब्बल 3.5 महिन्यानंतर निकाल जाहीर करण्यात आला. 190 उमेदवारांची नावे या यादीत असून ज्ञानेश्वर शांतीलाल घोंगडे यांनी 200 पैकी सर्वाधिक 172 गुण मिळवले. तसेच सलेखा विभागातील वरिष्ठ सहाय्यकांच्या परीक्षेत 200 पैकी 170 गुण मिळवत सुजाता बाबासाहेब सुरासे हिने यादीत प्रथम या क्रमांक पटकावला, अशी माहिती जिल्हा परिषदेतून मिळाली आहे. मेगा भरती लेखा जॉब्स विभागातील विस्तार अधिकारी, लघुलेखक, उच्च श्रेणी, कनिष्ठ सहाय्यक, पशुसंवर्धन पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यक, औषध निर्माण अधिकारी, स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक आदी पदांसाठी परीक्षा प्रक्रिया पार पडलेली आहे. या परीक्षा देणाऱ्या उमेदवारांनी निकालाची प्रतीक्षा देखील आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.